3 जानेवारी 1671, माघ शुद्ध तृतीया, शके 1592, संवत्सर साधारण, मंगळवार. महाराज आक्रमक झाले. 1670 नंतर शिवरायांनी मिर्झा राजे जयसिंगांबरोबरचा तह मोडून तहात गमावलेले किल्ले आणि प्रदेश पुन्हा स्वराज्यात घ्यायला सुरुवात केली. अत्यंत आक्रमकपणे सिंहगड घेऊन औरंगजेब आणि मोघलांना आव्हान देत रणशिंग फुंकलं. म्हणूनच त्याला प्रत्युत्तर म्हणून औरंगजेबाने आजच्या दिवशी शिवरायांना रोखण्यासाठी महाबत खानाची नेमणूक करून दक्षिणेचा सेनापती म्हणून पाठवलं आणि त्यासोबत जसवंत सिंहाची नेमणूक केली.